ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. श्रीअरविंद यांच्या विचारांमध्ये अतिमानस ही संकल्पना खूप महत्वाची मानली जाते. पण अनेकांना प्रश्न पडतो की हे अतिमानस म्हणजे नेमकं काय? म्हणजे हा फक्त एक अधिक विकसित, जास्त हुशार माणूस आहे का, की काहीतरी अगदी वेगळं? आज आपण याच संकल्पनेवर थोडी चर्चा करणार आहोत श्रीअरविंद यांच्या लेखनाच्या आधारे.
हो, नमस्कार. आणि सुरुवातच आपण तिथून करूया जिथे श्रीअरविंद स्पष्ट करतात की अतिमानस म्हणजे काय नाही. कारण अनेकांचा समज असतो की म्हणजे जी काही मानवी क्षमता आहे, जसं की खूप ज्ञान किंवा प्रचंड ऊर्जा किंवा अगदी संतपण, याच गोष्टींचा सर्वोच्च बिंदू म्हणजे अतिमानस. पण श्रीअरविंद म्हणतात नाही, असं नाहीये.
अच्छा, म्हणजे फक्त आपल्यातले जे चांगले गुण आहेत, बुद्धी, प्रेम, शक्ती, ते खूप जास्त प्रमाणात असणं म्हणजे अतिमानस नव्हे.
अगदी बरोबर. हा केवळ प्रमाणाचा फरक नाही.
मग मग नक्की काय आहे? म्हणजे आपण महान शास्त्रज्ञ बघतो, मोठे संत बघतो, तेही अतिमानव नाहीत?
नाही. श्रीअरविंद यांच्या म्हणण्यानुसार ते मानवी विकासाचं शिखर असू शकतं, पण अतिमानस नाही. ते म्हणतात, अतिमानस हे मनोमय मानव आणि त्याच्या मर्यादांच्या अतीत असणारे असे काही आहे.
अतीत म्हणजे पलीकडचं. मनोमय मानव म्हणजे आपली ही नेहमीची विचार करणारी, भावना बाळगणारी चेतना, बरोबर?
हो, जी तर्कावर चालते, जिला मर्यादा आहेत, आपण गोष्टींना तुकड्यांमध्ये पाहतो. अतिमानस या मानसिक चौकटीच्या या मर्यादांच्या पूर्णपणे पलीकडे आहे.
हम्म, म्हणजे ही फक्त आपल्या आत्ताच्या क्षमतेपेक्षा जास्त चांगली किंवा जास्त मोठी नाहीये, तर ती मुळात वेगळ्याच प्रकारची चेतना आहे.
अगदी. हा गुणात्मक फरक आहे. श्रीअरविंद तर असंही म्हणतात की मानवी प्रकृतीला मानवेल अशा उच्चतम चेतनेपेक्षा देखील ही अतिमानस चेतना अधिक महान आहे.
बाप रे! म्हणजे आपण ज्याला मानवी प्रगतीचं किंवा अगदी आध्यात्मिक साधनेचं टोक समजू, त्याहीपेक्षा वेगळं आणि श्रेष्ठ.
हो, कारण ती एका वेगळ्याच तत्वावर आधारलेली आहे. ती थेट जाणारी, समग्र दृष्टी असलेली चेतना आहे. आपल्या मनाच्या मध्यस्थीची गरज नाही तिला.
हे समजायला थोडं म्हणजे आव्हानात्मक आहे, कारण आपण आपल्या मनाच्याच माध्यमातून विचार करतो नेहमी. पण याचा अर्थ मानवी बुद्धीची किंवा प्रतिभेची शिखरं सुद्धा या अतिमानसिक चेतनेच्या तुलनेत मर्यादित ठरतात.
श्रीअरविंदांच्या दृष्टिकोनातून बघितलं तर हो, ते याला एक आवश्यक असं रूपांतरण मानतात.
म्हणजे जसं जडसृष्टीतून जीव आला, जीवामधून मन विकसित झालं, तसंच मनाच्या पुढे जाऊन अतिमानसिक चेतनेचा उदय होणं हा पृथ्वीवरच्या जीवनातला एक नवा मोठा बदल असेल असं ते पाहतात.
अच्छा, आणि ही चेतना मग आपल्या सध्याच्या मर्यादांवर मात करू शकेल, जसं अज्ञान, दुःख, मृत्यूसुद्धा.
हो, कारण तिचं स्वरूपच त्या मर्यादेंच्या पलीकडचं आहे. जिथे समग्र ज्ञान आहे तिथे अज्ञान कसं टिकेल? जिथे एकात्मता आहे तिथे संघर्ष कसा असेल? हा त्यांच्या विचारांचा गाभा आहे. ही केवळ जास्त विकसित झालेली बुद्धी किंवा मन नाही, तर मनाच्या पलीकडची गोष्ट आहे. एक एकात्म, थेट आणि समग्र जाणीव.
तर मग आजच्या चर्चेतून एक महत्वाचा विचार नक्कीच पुढे येतो की जर आपल्या या परिचित मानसिक आणि शारीरिक मर्यादांच्या पूर्णपणे पलीकडची चेतना खरंच शक्य असेल, तर तिचं आपल्या आयुष्यासाठी, आपल्या एकूण अस्तित्वासाठी काय महत्त्व असू शकतं आणि तिकडे जाण्याचा मार्ग कसा असेल, हा विचार घेऊन आपण आज थांबूया. नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.